काहीतरी आंदोलनात्मक हत्यार उपसलं होतं आणि तहसील कार्यालयामध्ये ते गेले होते. नक्की काय घडलं होतं? अनेक पोलीस, महिला पोलीस देखील या ठिकाणी आल्या होत्या. यांची नक्की मागणी काय आहे आणि इतका टोकाचा निर्णय घ्यायचं कारण काय घडलं? तुमचं नाव काय? सर्वप्रथम नाव सांगा.
माझं नाव अमित मोडवे आहे. मी राहणारा मुंबईचा मढगावचा आहे. सदर मी 6 ते 7 महिने झाले ह्यांच्या पाठपुरावा करतो पेपरासाठी, 7/12 आणि फेरफारसाठी. पण सदर यांच्याकडनं मला कुठल्याही प्रकारची मदत न होता मला मानसिक आणि शारीरिक त्रास देण्याचा प्रयत्न झालेला आहे. हे सदर लेटर आहे माझ्याकडे. कधी तहसीलकडे जावा, तहसीलकडे गेल्यानंतर तहसीलने आम्हाला लिहून दिलेलं आहे डायरेक्ट. त्यानंतर माहितीचा अधिकार देऊनही हे तहसील साहेबां तलाठींनी लिहून दिलं की माझ्याकडे नाही, सदर डॉक्युमेंट इथं जमा केलेले. इथं लेटर देऊन RTI टाकून सुद्धा माहितीचा अधिकार देऊन त्याचा अपमान करून याचं उत्तर ह्यांनी घळ आढळत नाही असं झालंय.
म्हणजे अमित मधुकर मोडवे आहे, ते मुंबईला असतात, पण मूळ प्रॉपर गाव त्यांचं मढ आहे, जुन्नर तालुक्यातील. त्यांनी मढमधले गट नंबर 224 114चा 3 आणि यांचे 1930 ते 1940 म्हणजे 10 वर्षाचे त्या काळचे सातबारा आणि फेरफार नंबर RTSची प्रथम माहिती घेतली होती, मागणी केली होती. परंतु त्यांना असं उत्तर देण्यात आलेलं आहे तहसील कार्यालयामध्ये. आपण पाहू शकता, जनमाहिती अधिकारी अर्थात निवासी नायब तहसीलदार यांनी असं दिलेलं आहे की गट नंबर 224 114 3 सन 1930 ते 40 सालचा सातबारा आणि फेरफार क्रमांक 1180 1380 RTS हे अर्ज प्राप्त झालेला आहे व हे अभिलेख कक्षात शोध घेतला आढळ होत नाही. म्हणजे हे नाही आहेत असं त्यांचा रिपोर्ट आहे. मग आता
म्हणजे चोरी झाली काय झाली त्यांनी आम्हाला द्यावं ना. एखाद्या शेतकऱ्याने एवढे मुद्देवान हे आहे, म्हणजे माझ्या बरोबर जी जमीन आहे ती काय आहे, कुठे आहे, ती मला भेटली तर पाहिजे का कोणी खाल्ली.
आम्हाला सगळ्या अधिकारांपासून वंचित ठेवलं जातं.
त्यानंतर आम्ही अपीलही केली. ते कष्टाचे पैसे ते आम्हाला वंचित ठेवतात त्या फाईलपासून, का ठेवता माहीत नाही. त्यावर आम्ही RTR केलं होतं, अपील केली होते. अपीलला कमीत कमी 30 दिवसाचा कालावधी असतो.
सुनवाईला पण तारीख देत नाही.
ह्याच्यावर दुसरी पण अपील मी केलेली आहे. ह्याच्यामध्ये मी कलम लावलेलं आहे, त्याचा ह्यांनी पुरेपूर अपमान केलेला आहे.
म्हणजे प्रथम अपील सुनावणी घेण्यास दिरंगाई होते असं तुम्ही अर्ज केलाय.
हां,
म्हणजे अर्ज करून 3 महिने लुटून देखील प्रथम अपिलावर कारवाई होत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हो.
म्हणजे तुमच्या अपिलावर सुनावणी घेतली नाही तहसीलदारांनी?
नाही.
नाही, अजूनही नाही गेली. त्याच्यावर मी रिमाइंडर पण दिलं आहे. हे रिमाइंडर लेटर आहे.
हा,
याच्यामध्ये काय शिक्षा होऊ शकते काय नाही, की का हे करतात आहे, तरीही त्याचा कुठलीही दखल घेतलेली नाही आहे अजूनसुद्धा.
तुमची जमीन कुठे?
माझी जमीन ही मढमध्ये आहे.
माहिती आहे का जमीन कुठे आहे ती?
जमीन माहिती आहे, पण तिथे काही गावगुंड वगैरेंचा ताबा आहे.
तुमच्या जमिनीवर?
हां, त्याच्या पेपर.
तुमचे आई वडील कुठं असतात?
आमचे आईवडील पुनर्निर्वाहासाठी आम्ही मुंबईला स्थायिक आहे, तर एवढे दिवस आम्ही वंचित होतो.
किती वर्षापासून मुंबईला असतात?
मुंबईला आम्ही लहानपणापासून, आम्ही वयाचे 30 वर्षापासून मुंबईला आहे. पण जागा जाऊ शकते का साहेब? या गोष्टीतून जागा नाही जाऊ शकत. पण ह्यांनी मला हे पेपर दिले तर मी न्यायनिवाडा करू शकतो. लोक आयुक्त, माहिती अधिकार सगळे आहे साहेब आमच्या सेवेसाठी, पण इथूनच उत्तर भेटलं ना तर त्यांच्यापुढे जाऊ शकत नाही ना.
म्हणजे मोडवे साहेब, तुमचं म्हणणं असं आहे का तुमची मड गावामध्ये जमीन आहे, परंतु ती कुठे आहे ती सापडत नाही?
हां, नाही सापडत नाही आहे. त्याचे सातबारा वगैरे आमच्याकडे सगळे पेपर आहे, आमच्याकडे फाईल आहे पूर्ण. त्याच्यामध्ये आमचे
बरंच मोठं दप्तर आहे तुमच्याकडे.
सातबारा आहे, त्याच्यावर
सातबारा कुणाचं नाव आहे?
आजोबांचं नाव आहे. त्यानंतर दुसरे कोणाची नावं ह्याच्यावर चढलेली आहे आणि ती कशा प्रकारे चढले त्याच्यासाठी ती आम्ही मागणी करतोय, पण ती आम्हाला भेटत नाही. सावळाराम रबाजी मोडवे.
हे कोण आहेत?
हे माझे पंजोबा, आजोबा हे माझे.
सावळेराम आजोबा.
यानंतर ही नावं कशा प्रकारे चढली, काय चढली?
म्हणजे हे तुमचे सावळेराम रबाजी मोडवे हे नाव तुमचं आहे हे तुम्हाला मान्य आहे, परंतु हे लक्ष्मण नायकोडी दामू हे कोण आहेत?
हां. हां, हे कोण आहे मला सांगता येत नाही. त्याचा फेरफार पण आहे आमच्याकडे. तर काही जंगल वाटेनी, वय वाटेनी ह्यांनी घेतलेली आहे. नाणे कायदा हा कुठला GR आहे का असा? तो GR मला दाखवा. आणि त्यांनी इथे बघा, नाणे कायदा लिहिलेला असेल.
काय काय कायदा आहे? बरं, आता हे डॉक्युमेंट दाखवतायची तारीख काय आहे? हे खूप जुनं दिसतंय.
हां, 97ची आहे हे सगळे.
97.
माझ्याकडे ह्याच्याकडे सगळे. इथेही बघा चेंज झालेला आहे. 1380चा 1180 फेरफार झालेला आहे नंबर.
म्हणजे तुमची जी जमीन आहे, हा जो तुम्हाला तुम्ही एक मिनिट तुम्हाला थांबवतोय, हा सातबारा कोणत्या सालचा आहे?
हा 97चा आहे.
97च्या पूर्वी कोणाचे नाव होती?
सावळाराम रबाजी मोडवेंचं.
एकट्याच होतं का?
हां,
दाखवता का तो सातबारा जुना ह्याच्यापेक्षा?
तेच देत नाहीयेत ना सर, तेच मागतो आम्ही तर तेच देत नाहीयेत ना आम्हाला.
ते देत नाही आम्हाला, ते मागतोय ते आम्हाला देत नाहीये.
ठीक आहे, परंतु तुम्ही मागणी काय केली? 1940 केली ना, मग 1980चा मागा ना.
हां,
नाही नाही, फेरफार आहे ना.
नाही आहे ना, हे बघा ना, हा चेंज झालेला आहे ना साहेब फेरफार 1380वरून.
हा
आता हा एखादा व्यक्ती इथं मयत लिहिला आहे, ह्याची तारीख लिहिली आहे.
हा 45 वर्षात
हे बघा 45.
49. हे बघा काय लिहिलंय, भीमाबाई तुकाराम, हे मी बरोबर वाचतोय का?
हे आमचा नाहीये.
हां
मोडवे ही गावी तारीख 49, म्हणजे साल सांगतोय मी डायरेक्ट, मयत झाली असून तीच वारस पुतण्या मारुती मोडवे आहे.
हां हां हां. आणि आमच्या फेरफारवर बघा कसं लिहिलं, 45 वर्ष मयत आधी. म्हणजे ह्यांना काय तारीख नव्हती का मेली ती?
नाही, पण गावकऱ्यांच्या सांगण्यावरून
मग त्याचा वारस कोण दिलंय?
आहे ना रबाजी सावळेराम मोडवे आणि त्यांचा सातबारा आहे ना रबाजी सावळेराम मोडवे.
रबाजी सावळाराम मोडवे,
सावळेराम प्रभाजी मोडवे.
सावळाराम रबाजी मोडवे, जे हे सातबाऱ्यावर आहे प्रथम नाव.
तर सावळेराम हे तुमचे आजोबा आहेत, ठीक आहे. तुमचं म्हणणं काय की ही बाकीची नावं आलेत, ही लक्ष्मण नाना नायकोडे वगैरे ही चुकीची आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
हो, ही चुकीच्या पद्धतीची आहे.
मग हे आता ठीक आहे. आता हे एकोणीसशे काय 90चा सातबारा दाखव, 97चा ना, 98चा बी नाही का, त्या 96चा बी नाही का?
हां, त्यांच्याकडनं घळ झाला असं त्यांनी उत्तर दिलं आणि ते चेंजेस आहे. आता जसं उदाहरणार्थ हे बघा, इथे यांनी या फेरफारमध्येच पूर्ण छेडछाणी केलेली आहे. 1380वरून 1180 झाला आहे हा नंबर,
हा इथं खाडाखोड केलेली दिसत आहे इथं काहीतरी.
सर, खाडाखोड केली ना, हे बघा ना, इकडेच आहे ना, हे बघा 98 आमचा फेरफार दाखवतोय इथं, परत इथं चेंज झाला 1380 झाला.
हा
1380 झाला.
आता इथे फेरफार बघा 2010 ला 1180 झाला.
बर, याच्यामध्ये
म्हणजे पेपरांसंगती सुद्धा हे लोक हे करतात, पेपरचे सुद्धा चेंजेस आहे त्याच्यात.
हा तुमचं म्हणणं जरा थोडस म्हणजे मला आलं लक्षात. म्हणजे आता तुमचा एक 1389 आणि इथं किती आहे?
इथे बदली झाली बरं, 1380 झाला.
मग 89चा 80 कसा काय झाला
हा, आणि परत इथे 1180 झालाय, म्हणून
त्याच्यासाठी आम्ही ते पुरावे मागत आहे.
आणि हा 1380चा 1180 परत झाला काय?
आम्ही 1180 झाला. आणि मग ह्याचे पुरावे कुठे आहेत?
आणि हा इथं मराठीत टाकलाय, हा खाली इंग्लिशमध्ये टाकलाय, फेरफार मध्ये काहीतरी फॉरवर्ड झालेला आहे.
इंग्लिशमध्ये टाकलं आहे. तर त्या संदर्भात आम्ही जी मागणी केली असते आम्हाला पत्र देण्यास टाळाटाळ करत आहे.
बर, मग आता मला एक सांगा, 1997चा तुमच्याकडे सातबारा आहे, मग तुम्ही जो मागणी केली आहे रस्त्याची किंवा ज्या RTS ची फेरफार किंवा 1930 ते 1940 ची केली, ही का असं काय केलं तर?
ओके, हां, कारण की सदर ही आमची जमीन ही भरपूर आहे, ती कोणाच्या नावावर कशा प्रकारे गेली किंवा काय आहे ते मला चेक, आणि आमची स्वतःची आहे ती आम्हाला आमच्या हक्काची भेटलीच पाहिजे.
बर,
तर हे आम्हाला त्या पेपरांपासून वंचित ठेवतात आहे.
कारण त्यांनाही माहिती आहे की त्या पेपरामध्ये रियालिटी
हे दीर्घाई करताय या गोष्टीसाठी.
म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये तुमची जमीन असताना अनेक लोकांनी ती जमीन बेकायदेशीर म्हणजे असं फेरफार, चुकीचे फेरफार नोंदवून घेतले असं तुमचं म्हणणं आहे.
चुक्या घेतले. हां,
पण तुमच्या वडिलांनी वगैरे याबाबत कधी तक्रार का नाही केली?
माझे वडील अशिक्षित असल्यामुळे त्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यामुळे त्यांना एवढं काय समजलं नाही.
आजोबा
आजोबा मयत होते आमचे.
मग वडील सांगतात का बा आपली जमीन कुठे आहे काय आहे?
सांगतात ते आजोबा मेल्यानंतर, आजी मेल्यानंतर ते पेपर काही आम्हाला भेटले 2012 नंतर. त्यानंतर आम्ही हा पाठपुरावा करून आज इथपर्यंत पोहोचलोय. आता जर मला जेवढा त्रास होत असेल तर माझे वडील अशिक्षित आहेत, त्यांना यांनी पेपर दिले असते का?
आता हे सगळे पेपर तहसील कार्यालयामधून गाळलेत,
आता तसं तर उत्तर त्यांनी घळ आहे म्हणून दिलेलं आहे, म्हणजे गायब आहे.
ते 1930 ते 40 पुरतच दिले. तुम्ही काय करा, 1940 ते 90 पर्यंत मागून बघा ना.
हां,
मागितलेत आहेत, ते पण आहेत, त्याच्यात पण आहे सेम आहे फेरफार, पण तेच फेरफार ह्यांच्याकडे नाहीये.
मागितले आहे, त्याच्यात आहे
त्याच्यामध्ये जर तुम्ही बघणार ना 97 ते
हा
हा फेरफार, हा हे दोन्ही नाही.
2024 पर्यंतचे सगळे सातबारे आहेत. हे बघ
हा बरोबर आहे. आता आता हा हा
2000, तुम्हाला सांगते 1997 ते 2024 हे बघा सगळे सातबारे आहेत.
म्हणजे आहे की तुमच्याकडे मग का त्याच्यावर कोणाचं नाव आहे?
हो सगळे आहेत, पण ह्याच्यावरती फेरफार नाहीये, फेरफारच नाहीये. तर हे मान्य कसं काय? आमच्याकडे जर सातबारा आहे तर तुमच्याकडे फेरफार गाळच कसं होऊ शकतो सर?
सावळेराम रबाजी मोडवेचं नाव आहे.
हा हो,
हा कधीच आहे?
55-56 आहे, 1955 की 56 ते. आणि आत्ताच्या सातबारात ही नाव आलेत का बाकीचे?
हां,
आणि हे विठोबा लक्ष्मण कोण आहेत?
सर, ते आम्हाला सर त्यांच्यातली काहीही माहिती नाही.
मारुती देवबा
आम्ही फक्त आम्हाला इकडे आमचं आता मढमध्ये काही आम्हाला उदरनिर्वाहासाठी जागाच नाहीये, आम्हाला राहण्यासाठी घरच नाहीये. आणि गाव स्थलांतर झालं त्याच्यानंतर सगळ्यांना 2-2 गुंठाचे प्लॉट भेटले, आम्हाला तेही भेटले नाही. त्याच्यानंतर जी ह्याच्यामध्ये धरणामध्ये जी धरणग्रस्ताचे सर्टिफिकेट तेही दिलेलं नाहीये.
धरणग्रस्त झाले.
आणि प्लस त्याचं मानधन जे भेटलंय तेही नाही दिलं, तेही थर्ड पर्सनने काढलं.
हेही पैसे दुसऱ्यांनी काढले.
मग आम्हाला सगळ्याच अधिकारांपासून वंचित ठेवलंय, तर मग आम्ही सामान्य माणसांनी जावं कुठे? आमच्याकडे जर एवढे कागदपत्र आहेत, मग न्याय देण्याचा अधिकार त्यांचा आहे, त्यांच्या हातात न्याय ते देऊ शकतात, मग ते का देत नाही? कोणाच्या सांगण्यावरून ते वंचित ठेवतात आम्हाला?
तुम्ही याबाबत एक तक्रार केलेली आहे का? जे फेरफार आहे त्याचा ते तर म्हणतात फेरफार नाहीच आहेत त्या सालातले, ज्या फेरफार सालाचे टाकलेत ते नाहीच आहेत आणि त्याच्यामध्ये खाडाखोड झालेली आहे. तुम्ही तशी एक तक्रार अर्ज केलेला आहे का तहसीलदारांकडे?
नाही, तसं नाही. तसं तहसीलदार साहेब आम्ही वारंवार फेऱ्या मारत असतात, तहसीलदार साहेबांशी आमची भेटगाठच होत नाही आहे.
ते भेटलेच नाही कधी.
आज एक मी अर्धनग्न अवस्थेत जे आंदोलन केलं त्यासाठी त्यांच्याशी बातचीत करून पुढील 14 तारीख मला दिलेली आहे.
तुम्ही इथं अर्धनग्न झाले होते का?
हो सर, कारण की मला सतत वर्ष दीड वर्ष झालं, मला मानसिक आणि शारीरिक त्रास व्हायला लागला यांचा. यांनी काही प्रमाणात पोलीस वगैरे ह्यांनाही बोलवलं होतं का मी इथं येतं का मारामारी करत होतो, नव्हतं करत, मी शांतपणे माझं आंदोलन पार पाडत होतो, तेही यांनी रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि आता काय पुढची भूमिका काय? काय नेक्स्ट तारीख दिली ना तुम्हाला? काय म्हणते ते नायब तहसीलदार काय म्हणले?
आता पुढील तहसीलदार साहेबांना त्यांनी फोन केला होता, ते मला आता लेखी उत्तर देतील की 14 तारखेला ते अपील बैठक बोलवणार आहे, त्यावर तो काही तो निर्णय समजेल.
तर या निमित्ताने मोडवे जे आहेत तर त्यांनी इथं अर्धनग्न होऊन तहसील कार्यालयामध्ये आंदोलन केलं होतं आणि पोलिसांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांची जी जमीन आहे वडिलोपार्जित त्याच्यामध्ये काही चुकीच्या लोकांची नावं आलेली आहे व त्याचा जो फेरफार आहे तो फेरफार 1930 ते 1940 या सालातला आहे. त्यासाठी त्यांनी ती सगळे RTS म्हणजे हा फेरफार कसा झाला, कोणत्या याच्या खाली नावं याच्यामध्ये सातबारामध्ये आली याची मागणी केली होती. परंतु तहसील कार्यालयामधून उत्तर असं मिळालेलं आहे की त्या सालची कागदपत्र आमच्या कार्यालयामध्ये उपलब्ध नाही. तसं पाहिलं तर या कार्यालयामध्ये खूप वर्षापासूनची सगळी डॉक्युमेंट इथं जतन व्यवस्थित ठेवायला पाहिजे. जर तिथून जर एखादं कागदपत्र गाळ होत असेल किंवा चोरलं जात असेल तर तहसील कार्यालयाने त्याची फिर्याद नोंदवली पाहिजे. परंतु तहसीलदार कार्यालय फक्त आढळून येत नाही एवढं उत्तर देतात. जर यांना जर कागदपत्रच आढळून येत नसेल तर मग यांच्या जमिनीचा शोध कसा लागणार आणि यांना यांची जमीन मिळणार की नाही हा खरा प्रश्न होता. त्यामुळे यांनी या ठिकाणी अर्धनग्न होऊन नाईलाजास्तव आंदोलन केलेलं आहे व आता तहसीलदारांनी काहीतरी मार्ग काढलेला आहे आणि पुढची तारीख दिलेली आहे.
काय पुढच्या तारखेत काही झालं नाही मग?
पुढच्या तारखेला काही झालं नाही तर मग आजही तुम्ही अर्धच झालं होतं, पुढे मी उपोषण चालू ठेवेल त्यांच्या बाहेर, त्यांच्या गेटच्या बाहेर. ते माझ्या अंगावरून ओलांडून जातील. जेवढे पण कार्यालयात माणसं येतील जातील ते मला ओलांडल्याशिवाय जाणार नाही. हे माझं पुढची भूमिका असेल.
जमीन किती एकर आहे आता ताब्यात आहे का काही जमीन?
जमीन आता काही ताब्यात नाही आहे.
91 गुंठ होत.
91 गुंठ होती, त्यातली 22 गुंठ आहे, त्याच्यावरही दावा चालू आहे आमचा. पण बाकीच्यासाठी त्यांच्याकडनं आम्ही डॉक्युमेंट्स मागितले असते ते टाळाटाळ करतील.
मग काय गाव पातळीवर काय मार्ग काढायचा प्रयत्न केला का?
सगळं झालेलं आहे साहेब, पण तिथूनही काय मार्ग निघत नाही आहे. यांना कोणाचा काय प्रॉब्लेम आहे, मला अजून पेपर भेटलेत नाही, तर भेटल्यावर मी लोक अदालतमध्ये जाऊ शकतो.
म्हणजे पेपरच नाही तर शोधणार कसं, हा प्रश्न या निमित्ताने उभा राहिलेला आहे. शासकीय
तर पेपर आहेत पण कुठल्या तरी कारणास्तव त्यांना द्यायचा नाहीये किंवा त्यांच्या चुका लपवण्याचा ते पुरेपूर प्रयत्न करत.
तुम्हाला असं म्हणायचंय का या अभिलेख कक्षामध्ये जाणीवपूर्वक कुणीतरी खाडाखोड करून केलं त्यावेळी?
हो सर, हो सर, कायद्याचा फायदा पुरेपूर घेतलेला आहे. कारण आमच्याकडे ज्या प्रकारे कागदपत्र आहेत त्याच्यावरती तुम्ही पाहिलेलं आहे, जर सातबारा बनवू शकतो, त्याच्यावरती आळं पडू शकतो, तर ते फेरफार अवेलेबल असणं किंवा नसणं हे शक्यच नाही. ठीक आहे, जर तुमच्याकडे नाहीच आहे हे तुम्ही ठामपणे लिहून द्या ना की आहेच नाही. मग ते सापडत नाहीये तुम्ही हे उत्तर नाही देऊ शकत ना. तुम्ही सापडत नाहीये हे उत्तर देणं म्हणजे आम्हाला एक अपेक्षा ठेवणं की सापडत नाहीये, आज नाही सापडत आहे तर उद्या सापडेल. मग आम्ही अशाच अपेक्षांवरती वर्षानुवर्ष फक्त थांबत राहायचं का?
किती वर्ष यायला पटे मला
आता आम्हाला आता 1.5 वर्ष होत आले आणि ह्या मॅडमला आम्ही भेटून आहे ना 1 वर्ष झालं. त्यांनी आम्हाला जेव्हा जेव्हा आम्ही आलो तेव्हा तेव्हा त्यांनी आम्हाला हेच सांगितलंय की साहेब सुट्टीवरती आहे, तुमची मीटिंग उद्या करून देतो, साहेब सुट्टीवरती आहे, तुमची मीटिंग उद्या. जेव्हा जेव्हा आम्ही हर शुक्रवारी सर इकडे असतो, हप्त्याच्या हर शुक्रवारी इथे असतो, गेले मुंबईवरून येऊन जाऊन, आणि 1 वर्ष सतत आम्ही आलेलो.
मुंबईवरून येऊन जाऊन
म्हणजे ह्या आता काय चुका लपवतात आहेत त्यांच्या किंवा आम्हाला आमच्या अधिकारांपासून का वंचित ठेवतात ते हे त्यांनाच माहीत. कारण कदाचित असंही त्यांना त्यांची भीती असेल की आमच्याकडे एवढे सगळे पुरावे आहेत, जर ह्यांना एक ठामपणे पुरावा भेटला की कदाचित त्यांनाही खूप सारे प्रॉब्लेम्सला फेस करावं लागेल, त्याच्यामुळे कदाचित ते आम्हाला पुरवत नाहीयेत, ते कागदपत्र आमच्यापर्यंत पुरवत नाहीयेत.
कागदपत्र आपण सातबारा पाहिलं तर त्याचे 3 सातबाऱ्यावर वेगवेगळे फेरफार नंबर आहेत. तर कोणताही जो हे झालेला आहे तो सेम असायला पाहिजे. काही जे मराठीमध्ये फेरफार नंबर होते ते खाडाखोड करण्यात आले ते या कागदपत्रावरून तरी दिसून येत आहे. वेगळेच भलते नंबर आहे आणि त्या नंबरचे फेरफार मागितले तर कागदपत्र उपलब्ध नाही असं उत्तर देतात. म्हणजे हरवले असं म्हणती नाही, गायब कोणी काय नेलंय असं म्हणती नाही, फक्त सापडत नाही एवढं आहे का नाही, उपलब्ध नाही. आणि यामुळे या लोकांना जमीन त्यांची कुठं आहे ती सापडत नाही आणि त्यावर यांना जर समजा कोर्टामध्ये काय केस लावायची असेल तर ती कागदपत्रच नाही, ते केस कोणत्या जोरावर लावणार, कोणत्या आधार लावणार, असा खरा यांच्याकडे प्रश्न निर्माण झालेला आहे. या अभिलेख शाखेमध्ये अनेक लोक, खाजगी लोक इथं काम करतात आणि अशा देखील माझ्याकडे यापूर्वी खूप तक्रारी आल्या होत्या. लोक काहीतरी पैसे घ्यायचे आणि कुणाचा फेरफार गायब कर, कुणाचा फेरफार खाडाखोड कर, कुणाची नावं टाक, हे असे अनेक प्रकार या ठिकाणी झालेले आहेत आणि एखाद्याचा आयुष्याची वाट लागते अशा गोष्टीमुळं. खरं तर तिथे खाजगी लोकांचा काय,
नाही पण इथे कागद दिलेली गायब कसे होणार?
आम्ही तेच सांगतो ना,
हा, तुमच्या हातात कागद दिली ना, मग ती गायब कसे होणार? जाणार कुठे? का त्यांना पाय फुटले का जायला? माझं हे म्हणणं आहे. मग तुमच्याशिवाय कुठे गेले नाहीत कागद, बरोबर आहे की नाही? तुमच्याशिवाय कुठे कागद जाणार नाही. आणि हे लोक काय घेऊन येणार नाहीत, त्यांची कागद त्यांच्याकडे आहेत.
ज्या अर्थी वेगवेगळे खाडाखोड फेरफार झाले त्या अर्थी काहीतरी झालेलं आहे.
हा, मग काहीतरी केलंय या लोकांनी घोटाळा ना, खोडखाड केली म्हणून.
कायद्याचा पुरेपूर फायदा घेतो.
हा, कायद्याचा पुरावा तुम्ही ते हे करून टाकता म्हणजे काय? आम्ही काय करायचं मग गरीब माणसानी? कुठे जायचं भीक मागायला? आम्ही तुमच्या आशेवरती येतो ना इथे, का तुमच्याकडून आम्हाला काहीतरी निकाल लागेल, काहीतरी आमचं भविष्य खुलेल म्हणून. तर तुम्ही आमचं भविष्यच बंद करून टाकता इथे आल्यावर.
तर एवढंच असतं की कोणी बोलत नाहीये, कारण गावी जसं पहिले आम्ही ना खूप अडाणी माणसं आहेत, त्याच्यामुळे त्यांना फक्त त्यांना उत्तरं दिली जातात, आज या 8 दिवसांनी या, तर ते लोक फॉलोअप घेत राहतात. पण आता जर आम्ही सुशिक्षित आहे, आम्हाला कळतंय की आमच्याकडे एवढे सगळे पुरावे आहेत आणि आम्हाला दिसतंय की पेपरांबरोबर छेडखानी झालेली आहे, पेपर बदलण्यात आलेली आहे, विकली गेलेली आहे किंवा, तर ते तुम्ही तुमच्या चुका लपवण्यासाठी आम्हाला आमच्या 91 गुंठ्यापासून तुम्ही वंचित ठेवणार का? सगळ्या आमच्या अधिकारांपासून तुम्ही आम्हाला वंचित ठेवणार का?
यांच्या चुका लपवायच्यासाठी आपल्या गळ्याला फास मारतात हे लोक, आपल्याला फाशीला चढवतात ती लोक.
ठीक आहे, आता या ठिकाणी सगळं म्हणणं घेतलेलं आहे आपण. आता दुसरी बाजू जी नायब तहसीलदार आहेत रासकर मॅडम, आता तहसीलदार या ठिकाणी अवेलेबल नाही आहेत, काही मीटिंग वगैरे असतील किंवा काय असेल, त्यांचं काय म्हणणं आहे, यांनी ज्या तक्रारी केल्या होत्या त्याच्यावर काय कारवाई होत नाही, नक्की ती कागदपत्र का सापडत नाही, याची देखील विचारपूस करणार आहोत. कुठेही जाऊ नका, पाहत राहा JUNNAR DIARY.